अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना करून, दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आणि गणपतीच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आज आहे दहा ऑक्टोंबर, वार शुक्रवार. आज आहे संकष्ट चतुर्थी. तर आजपासून मी संकटमोचन गणपती बाप्पाच्या एकशे वीस दिवसाच्या सेवेला सुरुवात केलेली आहे. तर चला म्हणजे तुमच्याशी हा व्हिडिओ नक्की शेअर करावा. तर बघा, हे जे मंदिर आहे गणपती बाप्पाचं, तर ते हे मंदिर आमच्या गावचं मंदिर आहे. तर आमच्या गावातील नवसाला पावणारे हे गणपती बाप्पा आहेत. खूप म्हणजे खूप दूरहून इथं लोक गणपती बाप्पांना नवस बोलण्यासाठी, त्यांना बोललेला नवस ज्यावेळेस पूर्ण होतो तर ते फेडण्यासाठी खूप जण दूर दूर या गणपती बाप्पांना दर्शनासाठी लोक येत असतात. आणि खरंच नवसाला पावणारा हा गणपती बाप्पा आहेत. हे जे गणपती बाप्पा आहेत तर हे जमिनीतूनच प्रकट झालेले आहेत. खूप आणि खूप प्रभावी आणि छान अशी अनुभव देणारी ही गणपती बाप्पाची सेवा मी आजपासून सुरुवात केलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला जर ही गणपती बाप्पाची सेवा करायची असेल तर तुम्हाला सगळ्यात आधी गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. बघा, आता प्रत्येक गावोगाव मंदिर असतातच, तर तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात जाताना नारळ, दोन विड्याची पानं, एक सुपारी, नाणं आणि दुर्वा आणि त्याचबरोबर लाल रंगाचं फळ म्हणजे डाळिंब आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, अशा प्रकारे तुम्हाला हे सर्व साहित्य घेऊन जायचं आहे. जर समजा तुम्हाला डाळिंब नसेलच भेटलं तर तुम्ही दुसरं लाल रंगाचं कोणतं पण सफरचंद फळ घेऊन जाऊ शकतातच, पण शक्य असेल तर डाळिंबच घेऊन जावा. आणि मग इकडं मी गणपती बाप्पाच्या मंदिरात आले. गणपती बाप्पाला नारळ, लाल रंगाचं जास्वंदाचं गणपती बाप्पाचे आवडतं फूल, हराळी, दोन विड्याची पानं, एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी असे गणपती बाप्पांना ठेवून जी माझी इच्छा आहे ती गणपती बाप्पांना सांगून मी आजपासून एकशे वीस दिवसाच्या गणपती बाप्पाच्या सेवेला सुरुवात करत आहे, संकटमोचन सेवेला सुरुवात करत आहे असं म्हणून गणपती बाप्पांना नैवेद्य, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि सफरचंद ठेवला आणि गणपती बाप्पाची आरती ओवाळून घेतली. अशा प्रकारे आजच्या या सेवेला मी सुरुवात केली आणि ही सेवा माझी निर्विघ्नपणे पूर्ण होऊ द्या, कोणतंही विघ्न न येता माझी ही आजची सेवा, आजपासून मी सुरुवात केलेली गणपती बाप्पाची सेवा पूर्ण होवो असे गणपती बाप्पांना प्रार्थना केली. आणि नंतर घरी आले. घरी आल्यानंतर म्हणजे घरी येण्याआधी पाच दहा मिनिट गणपती बाप्पासमोर बसून गणपती बाप्पांचा जप पण केला, कारण मंदिरात बसून केलेला जप खूप म्हणजे खूप प्रसन्न वातावरण असतं आणि एकदम सात्विक असं आपल्या मनाला एकदम प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे थोडासा जप पण मंदिरात बसून केला. त्याचबरोबर नंतर घरी आले, घरी गणपती बाप्पाची पूजा केली, हराळी ठेवली, फूल ठेवलं जास्वंदाचं आणि इकडं नंतर माझ्या नित्यसेवेला सुरुवात केली. त्याच्या आधी गणपती बाप्पाची जी एकशे वीस दिवसाची सेवा आहे तर तो जप मी केलेला आहे. तर जप कोणता करायचा, तर बघा एकशे आठ मण्याची माळ असते, तर आपल्याला एकशे एकवीस वेळेस जप करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एकशे आठ मण्याची माळ तुम्हाला जप करायचा आहे. नंतर राहिलेले जे तेरा आहेत तर ते तुम्ही बोटावर मोजू शकतात. जर समजा ते अवघड जात असेल तुम्हाला तर तुम्ही एकशे एकवीस शेंगदाणे घेऊ शकतात किंवा डाळ घेऊ शकतात, गहू घेऊ शकतात, म्हणजे तुम्हाला मोजण्यासाठी सोपं जाईल अशा प्रकारे. तर मी इकडे माळेवरच मोजल्यानंतर बाकीचे राहिलेले बोटावर मोजले. अशा प्रकारे एकशे एकवीस वेळेस मी गणपती बाप्पाचा मंत्र म्हणला. तर तो मंत्र कोणता, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. बघा मंगलमूर्ती म्हणायचं नाही, मूर्ते म्हणायचं. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र गणपती बाप्पाचा तुम्हाला एकशे एकवीस वेळेस म्हणायचा आहे. एकशे वीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. दररोज न चुकता एकशे एकवीस वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. बघा ज्याप्रमाणे आपल्या जीवनात जे काही विघ्न आहेत, जे काही संकट आहेत तर ते नाहीसे व्हावे. गणपती बाप्पा आपल्या जीवनातील विघ्न संकटं दूर करतील आणि ज्या काही आपल्या इच्छा आहेत तर त्या इच्छाही देखील पूर्ण करतील. तर तुम्ही आवर्जून या सेवेला सुरुवात करा. आता तुम्हाला संकष्ट चतुर्थीपासून करणं जर शक्य नसेल तर तुम्ही कोणत्याही एका मंगळवारी या सेवेला सुरुवात करू शकतात. तर त्याचबरोबर गणपती बाप्पाचा इकडे जप पण मी करून घेतला. आता दररोजची नित्यसेवा, तर खूप दिवस झालं स्वामी महाराजांची नित्यसेवा माझ्याकडून होत नव्हती, खूप गॅप पडला होता. तर त्याच्यामुळे गुरुवारपासून मी स्वामी महाराजांच्या नित्यसेवेला पण आणखीन डबल सुरुवात केली. तर एक माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला, एक ते तीन अध्यायचं पठण केलं स्वामी चरित्र सारामृतमधलं आणि नंतर मग एक वेळेस तारक मंत्र म्हणला. बघा खरं तर नित्यसेवेमध्ये अकरा वेळेसच अकरा माळी जप करावं लागतं, अकरा वेळेस तारक मंत्र म्हणावं लागतं. पण वेळेअभावी शक्य नसेल, वेळ मिळत नसेल तर तुम्ही एक वेळेस पण जप केला तर तो स्वामी महाराजांपर्यंत पोहोचतो. एक वेळेस पण तारक म्हणला तर ती पण सेवा पोहोचते. जर तुम्हाला वेळ खूप असेल तर तुम्ही अकरा वेळेस म्हणू शकतात. मी एक वेळेसच मंत्र एक माळ मी करते आणि एक वेळेस तारक मंत्र म्हणते. आणि काल तीन अध्याय वाचले, आज चौथा, पाचवा आणि सहावा असे सहा अध्याय मी आज वाचन करून घेतले.
तर आजचा दिवस अशा प्रकारे गेला. खूप आणि खूप सेवा छान झाली आणि अशीच सेवा निर्विघ्नपणे, अशीच सेवा माझी एकशे वीस दिवसाची ही सेवा अशीच निर्विघ्नपणे पूर्ण व्हावी हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना आणि स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओचा येथेच एंड करूया. चला तर मग तुम्हाला जर आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर जर तुमचे काही अडचणी असतील किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे मला नक्की तुम्ही विचारू शकतात. तर चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत आणि नवीन सेवेसोबत. तोपर्यंत माझ्या सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.